श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण जुन्या साडीचा वापर करून खूप सुंदर असे पायपुसणी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी हे ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहे व जे पांढरे कापड आहे ते साडीचे घेतलेले आहे आणि ह्या ब्लाऊज पीसच्याच पट्ट्या घेतलेल्या आहेत. ह्या चार चार इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. आपण ह्या पायपुसणीला गोल राऊंडवरती शिवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्या पट्ट्या एकमेकींना शिवून घेऊया व याची सरळ अशी नाडी तयार करून घेऊया. याला सरळ टीप मारूया. हे पहा, या पद्धतीने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला समजतील. खूप सोप्या पद्धतीने मी पायपुसणी तयार करून दाखवलेली आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या अशा पट्ट्या एकमेकाला जोडून त्याची खूप सुंदर अशी नाडी तयार करून घ्यायची आहे. आपण ही पायपुसणीच्या गोलवेड्यावर शिवून घेणार आहोत, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाहीत. हे आपण साडीचं कापड घेतलेलं आहे. आपल्याला पायपुसणीचा जो आकार हवा आहे तो गोल कट करून घ्यायचा व त्यामध्ये आतमध्ये तुम्ही दुसरे ब्लाऊजचे शिल्लक तुकडेसुद्धा ठेवू शकता, पण माझ्याकडे ब्लाऊज पीस होता तोच मी कट करून इथे ठेवलेला आहे. हे पहा, हे चार तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ तुम्हाला हवी अशी घेऊ शकता. येथे तुम्ही सहा तुकडेसुद्धा वापरू शकता, म्हणजे पायपुसणी आपली भरीव व टिकाऊ होते, लवकर खराब होत नाही. या पायपुसणीला आपण हे चारही तुकडे धरून गोलवेड्यावरती टीप मारून घ्यायची आहे व आपण याला मध्ये सुद्धा टिपा मारून घेणार आहोत, जेणेकरून याचे कापडाचा आतमध्ये असा झोळ येणार नाही. व्यवस्थित अशी आपली पायपुसणी एकसारखी दिसेल. हे पहा, ह्या अशा टिपा आपण मारून घ्यायच्या आहेत. थोडे थोडे अंतर ठेवून उभ्या आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, मी याआधी आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या डिझाईनचे रुमाल दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्यामध्ये साडीच्या लेसपासून तोरण, हिरव्या ब्लाऊज पीसपासून आंब्याचे तोरण असे दाखवलेले आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण जे आता ना एकाला एक पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत त्या आपण येथे गोलवेड्यावरती टीप मारून घ्यायच्या आहेत व नंतर आपण ते पलटी करणार आहोत. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा उपयोग होईल. हे पहा, या पद्धतीने आपण गोलवेड्यावरती ही जी पट्टी शिवून घेतलेली आहे ती शिवायची आहे. आपण ब्लाऊजला जसा गोट मारतो त्याच पद्धतीने हे पलटी मारून याला वरतून टीप द्यायची आहे. हे पहा, हे आपण गोलवेड्यावर शिवलेलं आहे. आपण आता याला पलटी मारून दाबटीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या पायपुसणीचे डाग हे निघणार नाहीत. हे पहा, या पद्धतीने अशी आपण याला टीप मारून घ्यायची आहे. गोलवेड्यावरती आपण याला टीप मारून घ्यायची आहे. पायपुसणी बरेच दिवस टिकते, खराब होत नाही. तुम्हाला हवी तशी तुम्ही जाड पातळ शिवू शकता. तुम्ही यामध्ये अजून दोन गोलाकार कापड कट करून सुद्धा ठेवू शकता. तुम्ही वेगळ्या डिझाईनचे कापड किंवा ब्लाऊज पीस जे आपण वापरत नाही त्या ब्लाऊज पीसचा वापर करून तुम्ही हवी अशी पायपुसणी शिवू शकता. आपल्याकडे ज्या जुन्या साड्या असतात त्या आपण वापरत नाही, त्याचेही आपण असे सहा गोल कट करून या पद्धतीने पायपुसणी शिवली तरीही खूप छान दिसेल. ही पहा, या पद्धतीने मी ही पायपुसणी तयार केलेली आहे. आजची ही पायपुसणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.